हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला Atul Sapkale open hearted boy याच्याकडून गुड मॉर्निंग. कसे आहात? तर चला आता आपला व्हिडिओ सुरू होतोय आणि ही वेळ आहे आपली संध्याकाळची. तर आपली ट्रेन निघालेली आहे कुठल्या दिशेने तुम्ही ओळखा बरं. जर तुमच्या ओळखीचे स्टेशन असतील तर, जर तुम्ही मुंबईतले राहणारे असाल तर तुम्हाला कळेल की ही ट्रेन कुठल्या बाजूने जाते. तर व्हिडिओ लक्ष देऊन नक्की बघा. तरी वातावरण तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर झालं होतं. आकाशातला जो सूर्य होता तो असं संपूर्ण मावळतीला आला होता आणि तो मावळतीचा क्षण आपण आपल्या व्हिडिओमध्ये बरोबर टिपलेला आहे. सूर्य मस्त मावळत होता आणि आजूबाजूला असं पिवळसर आणि तांबूस जरासं वातावरण तयार झालं होतं. त्यानंतर हे बघा, आता आपले सगळे मित्र आणि आपण कुठेतरी चाललो आहोत. स्टेशनला उतरलोय आपण आणि स्टेशनला उतरून भयंकर गर्दीतून आपण पुढे निघालेलो आहोत. ही स्टेशनजवळ देवी बसलेली, तिला पण आपण थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि आता आपण त्या व्हिडिओमध्ये असं बोलत बोलत जे बोलत होतो ते मी म्यूट केलं आहे, कारण एवढा भयंकर गर्दी होती ना की तुम्हाला एक शब्द पण ऐकू नसता आला. तर मस्त अशा संध्याकाळच्या वेळी आपण पोहोचलोय ठाण्यामध्ये. हे ठाणा स्टेशन आहे आणि तुम्ही बघू शकता भयंकर गर्दी असते ठाणा स्टेशनला. ॲक्च्युली आपल्याला जायचं होतं पाचपाखाडीला, पण पाचपाखाडीला खूप ट्रॅफिक होती. आपण मॅपमध्ये पाहिलं होतं, त्यामुळे आपण पाचपाखाडीला न जाता आता आपण इकडे ठाणा स्टेशनमध्येच आहोत. पण आता आपण इकडे मॅकडॉनल्ड आहे, म्हणजे मॅकडी आहे, तर आपण इथं मॅकडीला बसणार आहोत. हे बघा, तर आता आपण मॅकडीला पोहोचलेलो आहोत. आणि आता मॅकडीला आल्यावर म्हटलं काय खायचं, तर डिसाईड करण्यातच फार वेळ होतो. तर मग आम्ही कुठली ऑफर आहे काय आहे ते बघत होतो. या माणसाला आम्ही व्यवस्थित ऑर्डर दिली होती आणि कशात काय टाकायचं काय नाही टाकायचं, चीज चीज कसं एक्स्ट्रा टाकायचं आहे, ज्यूसमध्ये आमच्या बर्फ नाही टाकायचा आहे, असं सगळं त्याला इन्स्ट्रक्शन दिलं. आणि त्यानंतर आमची ऑर्डर आम्हाला मिळाली. दोनशे त्र्याण्णव नंबरची आमची ऑर्डर होती. त्यानंतर मस्त असे हे ट्रे आमच्याजवळ आले आणि सगळ्यात पहिले आम्ही फ्रेंच फ्राईजचा आनंद लुटत होतो, कारण बऱ्याच वेळापासून आम्ही सगळे मित्र एकत्र भेटलो होतो. रोजच्या धकाधकीच्या जीवनामधून आपल्याला मित्रांसोबत वेळ घालवता येत नाही किंवा पुरेशा गप्पा मारता येत नाही, तर अधूनमधून आपण असे प्लॅन केले पाहिजे आणि आपल्या मित्रांना वेळ दिला पाहिजे, भेटलं पाहिजे. कारण मित्र असे असतात की ज्यांच्याजवळ आपण बऱ्याचशा गोष्टी शेअर करू शकतो, सांगू शकतो. आणि इथेही आमचं तेच चालू होतं. म्हणजे आम्ही खात पीत, खाण्याचं तर निमित्त होतं, पण खरं म्हणजे आम्हाला भेटायचं होतं, गप्पा मारायच्या होत्या आणि आम्ही त्या भरपूर अशा गप्पा मारल्या, भरपूर असे फोटोज वगैरे काढले. आणि इथं मी त्यांना सगळ्यांना विचारत होतो की तुम्हाला कसं वाटतंय, तुला कसं वाटतंय इथे येऊन वगैरे. त्यापैकी या एकाचा उपवास होता, त्यामुळे तो काही खात नव्हता, त्याने फक्त ज्यूस वगैरे पिला. आणि बाकी हे बघा, हा जो वैभव आहे, त्यानंतर बाजूला यांना आम्ही सुधीर भाऊ असं म्हणतो.
त्याच्या बाजूला अनिकेत आहे आणि माझ्या बाजूला जो बसला होता त्याचं नाव दर्शन आहे. तर असे आम्ही पाच जण मस्तपैकी पार्टीला गेलो होतो. त्यानंतर असा हा त्यांनी काढलेला, माझं लक्ष नसताना काढलेला हा व्हिडिओ होता आणि त्याचा आग्रह होता की मी तो व्हिडिओ माझ्या या व्लॉगमध्ये टाकायला पाहिजे, तर तो मी इथे टाकलेला आहे आणि मी माझं प्रॉमिस पूर्ण केलेलं आहे, कारण त्याने हा भरपूर मेहनतीने शूट केला होता. ॲक्च्युली कसं असतं, आपण कुठेतरी जातो तर आता ठीक आहे, मी यूट्यूबर आहे, मला एवढं काही वाटत नाही कुठे व्हिडिओ काढताना, पण बऱ्याचदा आजूबाजूला लोकं असतात तर थोडंसं ऑड वाटतं. पण तरीसुद्धा त्याने हे असे व्हिडिओज काढण्याचा प्रयत्न केला. आमचं लक्ष पूर्ण खाण्यामध्ये होतं. त्याचा उपवास होता, तो खात नव्हता, ज्यूस पित होता, त्यामुळे त्याचे हात फ्री होते आणि तो पटापट पटापट असे व्हिडिओ काढत होता आणि मी तर पूर्ण त्या बर्गरचा आनंद लुटत होतो आणि मस्तपैकी बर्गर माझा एन्जॉय करत होतो. साईड बाय साईड माझ्या गप्पा पण चालू होत्या आणि मस्तपैकी असं सुंदर असं संध्याकाळचं वातावरण, सोबत मित्र आणि संध्याकाळी भूक तर कशी लागलेलीच असते, त्यामुळे मग नाश्त्यासकट आपण मित्रांच्या गप्पा वगैरे असतात तर फार बरं वाटतं. त्यानंतर मी फ्रंट कॅमेरा ऑन केला, म्हटलं सगळ्यांशी थोडं थोडं बोलूया. आमचं खाऊन वगैरे झालं होतं आणि गप्पांचा आम्ही आस्वाद लुटत होतो. तर गप्पांचा आस्वाद लुटत लुटत मी या सगळ्यांची इथं माहिती देत होतो, सगळ्यांशी बोलत होतो, पण आजूबाजूला भरपूर असा घोळका होता आणि ते पण त्यांच्या त्यांच्या गप्पा मारत होते, त्यामुळे अजिबात असं ऐकू येत नव्हतं. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं डॉमिनोजला पिझ्झा खायला, पण पिझ्झा होता पाच पाखाडीला, जवळपास पिझ्झा हट वगैरे होतं आणि मला ॲक्च्युली डॉमिनोजचा पिझ्झा आवडतो, पण तो जवळ नव्हता आणि वेळ फार फार कमी होती, त्यात नवरात्रीचे दिवस, गर्दी, त्यामुळे मग आम्ही जरा ते अवॉइड केलं. आणि हे बघ, माझं तिथे बोलणं चालूच होतं, माझं व्लॉगिंग चालू होतं, पण मी सगळ्यांना विचारत होतो तुला टेस्ट कशी वाटली, तुला काय आवडतंय किंवा काय ऑर्डर करायची, अशा सगळ्या गोष्टी. त्यानंतर आमचा मस्तपैकी असा निवांतपणे बर्गर वगैरे खाऊन झाला आणि आता निघायची वेळ होती. बघा सगळ्यांनी किती मस्तपणे बाय केलेलं आहे. <laughs> तर मस्तपैकी बाय करून आता आपण बाहेर पडलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या पार्टीचं बिल जे पे केलेलं आहे ते वैभवने पे केलेलं आहे, त्यामुळे हे ब्लॉगमध्ये सांगणं सगळ्यात महत्त्वाचं होतं. ते पण मी इथे सांगतोय, ते कोणासाठी सांगतोय ते कळेलच नंतर, ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेल. आणि आता बाहेर जवळ जवळपास स्टेशन आलं होतं आणि ही स्टेशनजवळ ही देवी आहे, ही तिथे बसवलेली होती आणि सुंदर वातावरण होतं, मंडप पण छान वाटत होता, म्हणून मी तो माझ्या ब्लॉगमध्ये घेतला. आणि आता हे आमचे काही नेहमीप्रमाणे आपल्या ब्लॉगच्या शेवटी आपण फोटोज टाकत असतो, तर हे आमचे ग्रुप फोटोज वगैरे किंवा सिंगल फोटोज तुम्हाला कसे वाटले ते पण तुम्ही बघू शकताय. या या तिघांचा इथे टाकला आहे. त्यानंतर आम्ही फॅन्टा, स्प्राईट वगैरे मागवलं होता, हा तो पिताना.
त्यानंतर पुन्हा एकदा यांचा तिघांचा एक बॅक कॅमेऱ्याने काढलेला फोटो. हा एक सेल्फी ज्याच्यात माझा थोडा चेहरा कट झाला आहे, पण ठीक आहे, कारण जागा तिथे फार कंजेस्टेड होती, पण तरीसुद्धा त्याने चांगला सेल्फी काढलेला आहे. हा एक सेल्फी छान आला, मला आवडला होता हा सेल्फी. हा पण एक चांगला आहे. शेवटच्या टेबलवर आम्ही बसलो होतो कारण मोठा टेबल लागणार होता आम्हाला. त्यानंतर हा माझा एक सिंगल सेल्फी, हा यांचा एक सिंगल आणि हा एक माझा लास्ट सिंगल सेल्फी. तर तुम्हाला अशी ही छोटीशी आमची मित्रांच्या गप्पा, छोटीशी दिलेली पार्टी मित्राने कशी वाटली? आणि खरंच हे ठाण्याचं मॅकडी जवळ आहे आणि छान आहे. तुम्हीसुद्धा नक्की या मॅकडीला भेट द्या आणि मित्रांसोबत नक्की वेळ घालवा, कारण हे जे येणारे दिवस असतात पुन्हा पुन्हा येत नाही. तर चला, thank you so much.